आज आपण आपल्या किचनमध्ये गावरान चमचमीत अंडा करी करतोय. नेहमीपेक्षा ही अंडा करी जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, कारण इथे आपण मसाला एकदमच वेगळ्या पद्धतीने बनवला आहे. दिसायला ही अंडा करी जेवढी मस्त दिसते ना, त्यापेक्षा तिची चव अगदी अप्रतिम असणार आहे. अंडा करीची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. ही भाजी बनवत असताना मसाला कशा पद्धतीने भाजायचा, त्याचबरोबर अंडी कशा प्रकारे फ्राय करून घ्यायची, या सर्व स्टेप मी अगदी इथे बारकाईने सांगितलेले आहेत. त्यामुळेच या अंडा करीची चव अगदी दुपटीने वाढली जाते आणि हिचा वास देखील अगदी घरभर मस्त पसरला जातो. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना, तर अशा छान छान आणि मस्त रेसिपींसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आता इथे आपण अंडा करी बनवण्यासाठी अशी ही गावरान सात उकडलेली अंडी घेतलेत. सगळ्यात अगोदर या अंड्यांना अशा प्रकारे कट मारून घ्यायचे, म्हणजे मसाला अगदी अंड्यात आतपर्यंत मुरला जातो आणि अंड्याची चव छान लागली जाते. आता इथे मी सगळ्या अंड्यांना कट मारून घेतलेले आहेत. आता आपण लगेचच मसाला बनवायला घेऊ. ही अंडा करी बनवत असताना सर्व साहित्य आपण लोखंडी तव्यामध्येच भाजून घेणार आहोत आणि त्यामुळेच या भाजीला चव खूपच छान येणार आहे. शक्यतो ॲल्युमिनियम किंवा स्टीलऐवजी लोखंडी भांड्यामध्ये सर्व साहित्य भाजून घ्यायचे. तवा छान गरम झाला आहे, मग यामध्ये मी तेल सोडून घेतले. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. कांदा टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मी मीडियम करून घेतले. मग हा कांदा आपण साठ टक्के भाजून घेतोय. तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा हा नॉर्मली भाजला आहे. मग यामध्ये पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं, आल्याची वरची स्किन मी काढून अशा प्रकारे आलं बारीक कट करून घेतलंय. आता या लसणावरती हलकेसे ब्लॅक स्पॉट येईपर्यंत हा लसूण आपण परतून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता लसणावरती हलकेसे ब्लॅक स्पॉट आलेत. मग यामध्ये या खोबऱ्याच्या स्लायसेस मी टाकून घेते. खोबऱ्याऐवजी जरी तुम्ही ओला नारळ वापरला ना तरीही चालेल, म्हणजे भाजीला चव अजूनच छान येते. खोबऱ्याच्या स्लायसेस टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मी एकदम लो करून घेतले आणि लो फ्लेमवरती हे सर्व साहित्य एकदम खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर इथे अशा प्रकारे हे सर्व साहित्य भाजल्यामुळे ना आपला वेळ देखील वाचतो आणि भाजी देखील पटकन करून होते. आता तव्यामधील सर्व साहित्य एकदम छानरित्या भाजलेलं आहे. मग हे मी एका ताटामध्ये काढून घेते. अंडा करी एकदम छानरित्या मिळून यावी किंवा अंडी एकीकडे आणि रसा एकीकडे असं होऊ नये म्हणून इथे मी एक टेबलस्पून हरभऱ्याची डाळ घेतली किंवा डाळीऐवजी तुम्ही जरी बेसन पीठ वापरलं ना तरीही चालेल.
आता ही डाळ एकदम छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायची. एकसारखं हलवायचं म्हणजे डाळ सर्व बाजूनी छान भाजली जाते. तुम्ही पाहू शकता डाळीवरती अगदी हलकेसे ब्लॅक स्पॉट आले आणि तिचा वासही एकदम मस्त येतोय. मग ही भाजलेली हरभऱ्याची डाळ मी काढून घेते. मग इथे मी एक टेबलस्पून गावरान धने घेतलेत. गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवून हे धने आपण एकसारखे हलवून भाजून घेणार आहोत. ही भाजी बनवत असताना शक्यतो धन्याचा वापर करायचा म्हणजे भाजीची चव अजून वाढली जाते. धने एकदम छान भाजलेले आहेत. मग हे धने मी काढून घेते. इथे मी एक छोटा चमचा तीळ घेतलेत. तीळ देखील एकदम खमंग तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. भाजलेले हे तीळ मी काढून घेते. सेम त्याच तव्यामध्ये पुन्हा मी एक छोटा चमचा खसखस टाकून घेते आणि खसखस देखील एकदम खमंग भाजून घ्यायची. आता इथे आपलं सर्व साहित्य भाजून झाले आणि हे आता आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. आता भाजून घेतलेले सर्व साहित्य थंड झालेले आहे. मग मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळ्यात अगोदर देठाकडील कोथिंबीर टाकून घेते. वाटणासाठी शक्यतो देठाची कोथिंबीर वापरायची म्हणजे तिचा वास एकदमच छान येतो. आणि थंड झालेलं हे सर्व साहित्य टाकून घ्यायचं. वाटण बारीक करण्याइतपत पाणी टाकून घेऊन मिक्सरच्या भांड्यामधून याची एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायची. इथे तुम्ही वाटणाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशा प्रकारे एकदम स्मूथच ठेवायचे. वाटण एका साईडला ठेवू आणि आता आपण अंडी फ्राय करून घेणार आहोत. गॅसवरती मी कढई ठेवले आणि कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. इथे आपण अंडी फ्राय करण्याइतपतच तेल टाकलेलं आहे. मग यामध्ये छोटा चमचा हळद पावडर टाकून घ्यायची आणि अंड्यांच्या चवीपुरतं मीठ टाकायचं. मग इथे आपण उकडून घेतलेली आणि कट मारून घेतलेली अंडी टाकून घेऊ. एकदा हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायची आहे. आता फोडणीमध्ये ही अंडी एकदम छानरित्या कव्हर झालेत. तुम्ही पाहू शकता अंड्यांना हळद आणि मीठ एकदम छानरित्या लागलं गेले. आता तीस सेकंदासाठी या अंड्यांना आपण दणदणीत वाफ देणार आहोत. म्हणजे हळद आणि मिठाचा स्वाद अगदी आतपर्यंत अंड्यात मुरला जातो आणि अंड्याला चव एकदमच छान लागली जाते. आता तीस सेकंदानंतर कढईवरची झाकणी मी काढून घेते. एकदा हलवून घेऊया. मग यामध्ये मी अजून तेल टाकून घेते. तेलाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल टाकून घेऊन तेल एकदम छानरित्या गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण लोच ठेवलेली आहे. आता कढईमध्येच ही अंडी आपण एका साईडला करून घेऊ आणि यामध्ये एक टेबलस्पून साठवणीचा काळा मसाला आणि एक टेबलस्पून लाल काश्मीरी मिरची पावडर टाकून घ्यायचे. म्हणजे अंड्यांना हलकासा तिखटपणा देखील येतो आणि कलरही एकदम छान येतो. आता दहा सेकंद ही अंडी आपण छानरित्या फ्राय करून घेतले. तुम्ही पाहू शकता अंड्यांना कलर काय मस्त आलाय ना.
गॅसची फ्लेम एकदम लोच आहे. मग इथे मी एक मस्त लालबुंद पिकलेल्या आणि उकडलेल्या टोमॅटोची प्युरी करून घेतली. ती प्युरी यामध्ये टाकून घेते आणि भाजीसाठी जे वाटण बनवलं होतं ना ते वाटण देखील आपण लगेचच टाकून घेऊ. एकदा कढईमधील सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि वाटण पचण्या इतपत यामध्ये आपण गरम केलेले पाणी देखील टाकून घेऊ. म्हणजे वाटण एकदम छानरित्या पचलं जातं आणि ह्याला तरीही एकदम छानरित्या सुटली जाते. एकदा मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायचे. कढईवरती झाकणी ठेवू म्हणजे वाटणाचे शिंतोडे बाहेर पडले जाणार नाहीत. आता हे वाटण आपण पाच ते सहा मिनिटांसाठी मस्त तरी सुटेपर्यंत पचवून घेऊ. आता सहा मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता वाटण एकदम छानरित्या पचलंय आणि याला तरीही काय मस्त सुटले ना. मग यामध्ये आपण लगेचच भरपूर अशी फ्रेश चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत आणि फ्राय करून घेतलेली अंडी देखील टाकून घ्यायची. मसाल्यामध्ये ही सर्व अंडी दोन मिनिटांसाठी मिक्स करून घ्यायची. मग यामध्ये आपण मसाल्याच्या चवीपुरते मीठ टाकून घेऊ. लक्षात ठेवा, अंड्याचं मीठ आपण अगोदरच टाकलेलं होतं. मग यामध्ये आपण रशाचा स्टॉक किती प्रमाणात करायचा आहे ना तेवढ्या प्रमाणात गरम केलेले पाणी टाकायचं. भाजीसाठी गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे भाजीची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि भाजीला चव देखील एकदम छानच येते. मग यामध्ये एक टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि एक टेबलस्पून अंडा करी मसाला टाकून घेऊ. गॅसची फ्लेम मी हाय करून घेतले. तुम्ही पाहू शकता भाजीला मस्त खळखळून उकळी आली. एकदा रशाची कन्सिस्टन्सी पाहूया. ही रशाची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे, कारण भाजी शिजल्यानंतर किंवा रशी उतरल्यानंतर अजून मिळून येणार आहे. आता गॅसची फ्लेम मी एकदम लो करून घेते आणि सात ते आठ मिनिटांसाठी ही भाजी आपण रशी उतरून घेणार आहे. तर अंडा करीची ही भाजी बनवत असताना सर्व अंडी आपण फोडणीमध्ये फ्राय करून घेतली. त्याचबरोबर सर्व साहित्य लोखंडी तव्यामध्ये भाजून घेतले, त्यामुळेच या भाजीला चव एकदमच मस्त लागली जाते. आता सात मिनिटांनंतर आपली भाजी एकदम तयार झाली. इथे तुम्ही रशाची कन्सिस्टन्सी पहा, काय मस्त झाले आणि त्याचा कलरही पहा काय सुरेख आलाय ना. गरमागरम ही अंड्याची भाजी चपाती किंवा भाकरी किंवा भात कशासोबतही खा, एकदम छानच लागली जाते. एकदम वेगळ्या पद्धतीने केलेली अंड्याची ही भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल. अंडा करी बनवत असताना आपण काही वेगळं साहित्य वापरलेलं नाही, परंतु फोडणीला टाकण्याची पद्धत नक्कीच वेगळी, त्यामुळेच ही भाजी चवीला खूपच भन्नाट लागली जाते. फ्रेंड्स, तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल ना तर तुमच्या जवळच्या मित्रमंडळीमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.